बस.
व्हिडिओ कर, व्हिडिओ कर.
हा.
आम्ही पाणीपट्टी भरायला तयार आहे, आम्हाला तुम्ही पाणी मी तुम्हाला पाणी भरला का?
हा.
आम्ही एक जानेवारी पासून पुढे पाणीपट्टी भरणार आहे.
हा.
कर व्हिडिओ कर.
नवीन पाईपलाईन
ते जल जीवन मिशन मधून मधून मंजूर बी झालं, मी तुला टाकलं बी, ते एक्केचाळीस लाखाचं काम आहे, ते मंजूर बी झालं. पण आता त्याचं कसं राहतं, टेंडर पद्धत, ते केंद्र शासनाचं
पण नाही, एक मिनिट, तेव्हा आम्हाला मॅडम काय बोलली होती, मंजूर झालेलं आहे पण म्हणे कॉन्ट्रॅक्टदार दुसरा आहे तुमचा, त्यामुळे काम लेट चालू होईल. त्या अशी मॅडम खोट्या का बोलल्या? आम्ही ज्यावेळी मागच्या वेळेस चालू नाही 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 एक मिनिट विचारून घ्या, विचार ऐकून घ्या माझं तुम्ही.
टेंडर रद्द झालं ना पहिलं. तू पहिलं टेंडर रद्द झालं ना. माझं ऐकून घे. पहिलं टेंडर मंजूर झालं हा? पण त्या ठेकेदाराचा ऍक्सिडेंट झाला.
नाही, त्याच्या आधी आम्ही अर्ज दिला होता मॅडमला, एक अर्ज दिला होता त्यावेळेस मॅडम काय बोलल्या मला, मंजूर झालेलं आहे.
काम मंजूर होतं ना? नाही, काम मंजूर झालं.
पाणी तर ठीक आहे, तुम्ही आतापर्यंत पाणी नाही का तुम्हाला?
पाणी पता ते पंधरा दिवसापासून मिळतंय फक्त.
मला काय करा, तुम्ही पाच वर्ष, मागच्या पाच वर्ष तुम्ही पाणी पिलेलं आहे ना, पाच- पाणीपट्ट्या भरा, मग बाकीचं बोला.
आम्हाला पाणी द्या, आम्ही पाणीपट्टी भरायला तयार आहे.
पाणी किती दिवसांनी येऊ राहिलं?
पाणी किती दिवसांनी ते सांगा, पाणी
पाणी किती दिवसांनी येऊ राहिलं? चक्कर आहे का वाडीकडे? गावाकडे चक्कर होतच तुमचा.
पाण्याचं चालू आहे का तुमचं?
चालू म्हणजे आम्ही
आता येऊ राहिले फक्त एका महिन्यापून, डेली येऊ राहिले एका महिन्यापून पाणी.
पाणी येऊ राहिलं.
आम्हाला पाणी फक्त आता
महिन्यापासूनच ना?
हा, डेली येऊ राहिले फक्त आता.
हा, मग पहिले मागचं भरा, मग पुढे बोलू आपण.
पहिले आम्हाला पाणीपट्टी प- पाणी द्या, आम्ही पाणीपट्टी द्यायला तयार आहे आम्ही.
मागच्या ह्याच्यात पाणी येत असेल त्याचे घ्या.
असं नाही.
भरा, आता सुरू करा, मग पाणी उपलब्ध करा.
दुसरी गोष्ट अशी आहे,
नाही घ्या उचलून पाईपलाईन, आम्ही नाटकं बोलू नाही. घ्या उचलून, आम्ही कुठं नाटकं बोलू तुमच्या शब्दाला?
तो पाणी आठ दहा दिवसानंतर
तुम्ही जसा शब्द द्याल तर आम्ही पुरे करायला तयार आहे.
तुम्ही पाणी व्यवस्थित सोडा, आम्ही पाणीपट्टी भरायला तयार आहे.
आता जेव्हा वरतून येईल तेव्हा देईल ना त्याला, जेव्हा वरतून पगार येईल त्याच्या वाट्याचा तेव्हा दिला जाईल ना.
आता जेव्हा माग ते डीपी जळली तेव्हा बी पैसे भरले, नाटक केले तुम्ही, तेव्हा बी म्हणे पैसे नाही, असं नाही.
अरे चार पाच महिने झाले पगार नाही.
अरे पण खर्च चा- मलाच मान्य आहे तुम्ही खर्च करते, पण तोपर्यंत जर अर्जंट डीपी आणायची आपल्याला तिथं करावंच लागणार.
पैसे पहिले उपलब्ध पाहिजे ना,
नाही नाही ना नाही, मला एकच म्हणायचंय, तुमचा तुमचा पगार एवढ्या अडीच वर्षात झाला का नाही, मला एवढा सांगा फक्त.
घरी पैसे भरावं लागेल. काय उपलब्ध करतो पैसे
तुम्ही पाणी सोडायला पाणी व्यवस्थित
अडीच वर्षात पगार झाला का नाही?
पगार आम्ही इडून नाही घेत ना, सरकार देतं.
हा? हो ना, अडीच वर्षात पगार झाला का नाही एवढं सांगा मला फक्त. ग- म- सरपंचांचा अडीच वर्ष झाले मला टाकी नळाला पाणी सोडितो, रुपया दिल नाही कोणाला, विचारून पाहा जर दिला असेल तर.
आणि तुम्ही भिलवाडी होती चुकीचे बसवले भिलवाडीचे नळ बसवले ते, माणूस फिरायला कसं त्याच्यामध्ये गाडी घोडा
तुम्ही जे पाणी सोडता त्यांना सहा सहा सात महिने पैसे देते, ते पाणी कसं सोडणार आहे?
हे नाही करा, रोड सोडून आता जे
अडीच वर्ष झाले, अडीच वर्ष रुपये दिल नाही कपाळाला चिटकायला.
त्याच्यामध्ये जेसीबी तुम्ही मध्ये सेंटरला नळ घातले ते योग्य आहे का तुम्ही?
घरासमोर घाला.
घरासमोर घालणार, साईडला घाला.
डायरेक्ट रस्त्यावर दिले ते गाड्या कसं चालतील? लग्नाचा कार्यक्रम असेल, लग्नाचा कार्यक्रम करायचं कसं तिथं?
तुम्ही ते पाईपलाईन ते नळ गिळ काढून घ्या तुम्ही.
अडचणी आणल्या, लय आणल्या लोकांनी अडचणी.
मग ते नळ टाकायचे नव्हते तुम्ही आणि टाकायचे असले ते सुविधा टाकायचे.
चार पाच वेळा चार पाच वेळा आम्ही बोललो ना.
आम्ही करायला गेलो होतो तर
आ, तुम्ही ते- तुम्ही काम केले आम्हाला माहित नाही.
डायरेक्ट रस्त्यावर टाकले. आता गाड्या
तुम्ही पाहिलं का तिकडे नळ कधी टाकले?
करून नाही द्यायला ना, आम्ही तयार आहे ना.
आता तुम्ही सिटीमध्ये राहता.
आम्ही इकडं करून तयार आहे ना.
इकडचे म्हणता, इकडचे इकडून करू नका, करायचं तरी कुठं?
अरे ते
ए
भाऊ, तुम्ही आज पंचायत समिती कार्यालयाला जे निवेदन दिले त्याच्यात काय विषय होता?
तर जे आम्ही पंचायत समितीला जे आज निवेदन दिलं त्याच्या आमच्या अशा ठाकरवाडीच्या बऱ्याचशा मागण्या आहेत. अ, त्यामध्ये एक मागणी, मुख्य मागणी म्हणजे पाणी प्रश्न आहे. पाणी प्रश्नाचं म्हणजे आम्हाला प्यायला पाणीचं येत नाही वेळेवर, आणि त्यासोबत शाळेचा पण प्रश्न आहे का शाळेला मुलांना अ, स्वच्छतागृह नाही, मुलांना रोड क्रॉस करून जावं लागतं, एखाद्या वेळेस ॲक्सिडेंट होऊ शकतं, त्याला जबाबदार कोणी राहू शकणार नाही.
बरं, भारत मिशन योजनेअंतर्गत तुम्हाला पाणीची पाणी पुरवठा होत नाही का?
मग ते आम्ही तसं मॅडमला सांगितलं, तर त्यांनी आम्हाला असं उत्तर दिलं की तुमची ती जलजीवन मिशन योजना जी अंतर्गत आहे ते पास मंजुरी मिळाली आहे, पण टेंडर पास होण्यास कालावधी बाकी आहे.
हं.
तर त्यांनी आम्हाला सांगितलं तीन ते चार महिने असं कालावधी लागू शकतो, पण आता जवळपास सहा सात महिने होते असं ते असंच उत्तर आम्हाला त्यांच्याकडून मिळत आहे.
काय नाव आहे आपलं?
सनीराम गावंडे, निरगुडी बुद्रुक, ठाकरवाडी. आज आम्ही पंचायत समितीला एक निवेदन दिलं आमच्या मागण्यासाठी. आदिवासी ठाकरवाड्यांना आणि पाणी पुरवठा वे वेळेवर होत नाही त्याच्या संदर्भात आणि शाळेत शाळेच्या विद्यार्थ्यांना अ, शौचालय नाहीत, अशा आमच्या विविध दहा बारा मागण्या आहेत.
मागण्या.
त्या मागण्या जर पूर्ण नाही झाल्या तर येत्या आम्ही लोकसभेला दोन हजार चोवीसच्या लोकसभेला आम्ही गावकऱ्यांनी ठरवलं की मतदानावर बहिष्कार टाकायचं म्हणून.
कोणते ग्रामपंचायतच्या मतदानावर का कोणत्या मतदानावर?
अ, लोकसभेच्या
लोकसभेच्या आगामी लोकसभाच्या निवडणुकीत.
हा, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही आमच्या मागण्याचा मागण्याचा कोणी विचार
भाऊ, तुम्ही आज हे पंचायत समिती कार्यालयाकडे आले, काय विषय होता आज? निवेदन?
आम्ही पंचायत समिती कार्यालयाकडे असं आलो, आमच्या गावाच्या समस्या समस्या मांडण्यासाठी आलेलो आहे. कारण की आमची ठाकरवाडी, प भेलवाडी, बोळी तांडा ही जी गावं आहे तर या गावासाठी आम्हाला पाण्याची समस्या आहे. या पाण्याच्या समस्या आणि त्याच्या परत आमच्या शाळेच्या समस्या आहे. गावाचे जे संपूर्ण जे गाव गाव गावकऱ्याचे जे म्हणणे आहे हे हे मांडण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे. गावाला जे लागलेले लागते समजा मागणी ते साऱ्याच्या स येणं त्याच्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे. कारण की आमच्या गावाला पाण्याची व्यवस्था झाली पाहिजे. पाणी द रोज पाणी स आलं पाहिजे. पाणी दररोज येत नाही. त्याच्यानंतर अजून आम्हाला आमच्या शाळेच्या समस्या आहे. आमच्या शाळेच्या मुलांना इथं शौचालय नाही. त्याच्यानंतर अजून आमच्या शाळा जे तर आमची शाळा दुरुस्ती झालेली आहे, खराब झालेली आहे. तिथं वर्गामध्ये बसायला बसण्यासाठी मुलांना.
बरं, मला एक सांगा, तुम्ही याच्या अगोदर तुम्ही हे पाणी संदर्भात अ, ग्रामपंचायतला काय तक्रार वगैरे केली होती का?
हो, तक्रार तक्रार केलेली आहे.
हां, मग काय म्हणलं मॅडम?
तक्रार आम्ही अर्ज केलेले आहे.
बरं, हां.
अर्ज केलेले तर त्यांना तीन तीन टी वेळेस अर्ज दिलेले आम्ही.
हां.
तर ते अर्ज मॅडमकडे दिले, त्यांची आम्ही उशी बी घेतलेली आहे. त्यांना जे आम्ही जे स आपल्याला जे शाळेविषयी जे संदर्भात मध्ये पूर्ण सगळं सविस्तर त्या अर्जामध्ये माहिती दिलेली आहे. आम्ही आम्ही त्यांना प्रत्येक मिटिंगला बी सांगलेलं आहे का आमच्या शौचालयाची व्यवस्था करा.
हां.
आमची शाळे जे खराब झालेली आहे, मुलांना म्हणजे दो एका वर्गात दोन दोन वर्गाचे मुलं बसावं लागतात. हे आम्ही सगळं बोललेलं आहे आणि प्रत्येक मिटिंगला बी आम्ही त्यांना जाऊन सांगतो.
काय नाव आहे आपलं?
आम माझं नाव बंडू सखाराम साळवे,
गाव?
गाव निरगुडी बुद्रुक ठाकरवाडी.
चालेल.
नमस्कार, माझं नाव विशाल अशोक पवार. आम्ही राहणार निरगुडी, तालुका खुलताबाद, जिल्हा aurangabad. तरी आमच्या आदिवासी भागात जे मागण्या आहेत का, विविध मागण्या आहेत, आम्ही पंचायत समितीला आता ल- प निवेदन दिलं आहे. आता त्या मागण्या जर आमच्या पूर्ण नाही झाल्या तर आम्ही प- येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या मतदारसंघावर बहिष्कार टाकणार आहे आणि ग्रामसेवकवर लवकरच्या लवकर कार ग्रामसेवकावर कारवाई झाल्या पाहिजे. त्यांनी आमचा अर्जसुद्धा फाडला आहे. आम्ही पूर्ण आमच्याकडे व्हिडिओसुद्धा आहे. ते भांडताय आम्हाला, हायपर होत आहे जाणतं.
ते कशाचा अर्ज होता ग्रामसेवकाला दिले ते?
असेच आता गावकऱ्यांच्या जशा मागण्या असतात त्या त्या त्याप्रमाणे आम्ही अर्ज लिहिलेला होता, पण त्यांनी ते फाडण्यात आला.
बरं, हां, मागण्या. हां.
तरी तरी आम्ही मागणी आहे की त्यांच्यावर लवकर लवकर कारवाई करून आमच्या आदिवासी समाजाला न्याय मिळवून द्यावे, नाही तर आम्ही येणाऱ्या चोवीसच्या मतदारसंघावर बहिष्कार टाकणार आहे. जय आदिवासी.
ओके.
रोज़ नई खबरों को देखने के लिए हमारे aurangabad samachar चैनल को सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन पाने के लिए हमारे बेल आइकन को दबाइए ताकि हर खबर की नोटिफिकेशन आपको मिलती रहे।